नमस्कार, संवाद महाराष्ट्र चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुम्हाला आज गोष्ट सांगतो एका एसटी स्टँडवरची. ही एसटी स्टँड सातारा जिल्ह्यातील कडवली या गावामधलं आहे. तुम्हाला समोर आपल्या स्क्रीनमध्ये सुद्धा दिसत असेल, एसटी स्टँडच्या त्या कोपऱ्यावरती एक आपण राऊंड केलेली एक मुलगी दिसते. ती मुलगी त्या मुलाला काहीतरी मागते. म्हणूनच हा व्हिडिओ आता संपूर्ण तुम्ही ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय नक्की प्रकार घडला होता तिथे आणि त्याच्यातून आपण काही बोध घेतला पाहिजे हे आपण जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ह्या एसटी स्टँडवरती तो एक मुलगा एसटीची वाट बघत बसला होता. एसटीची वाट बघत बसला असताना तिथे एक मुलगी आली आणि ती मुलगी त्या मुलाला बोलली, "दादा, माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला आहे, तर तुम्ही तुमचा मोबाईल मला देऊ शकता का? थोडा मी आईला कॉल करतोय आणि लवकरच घरी येईन असं सांगते." आता ती मुलगी होती, त्याच्यामुळं त्या मुला तो प्रेरित झाला असेल कदाचित, म्हणून त्याने स्वतःकडचा मोबाईल त्या मुलीला दिला आणि त्या मुलीला कॉल करायला, त्या मुलीने कॉल केला आपल्या घरी. आता कॉल केल्यानंतर कॉलचं ती नाटक करत होती, कारण 15-20 मिनटं झाले तरी ती कॉलवर बोलायचं नाटक करत होती. त्या मुलाला असं वाटत होतं की आत्ता ती मला मोबाईल आणून देईल, मग मला मोबाईल आणून देईल. पण ती अर्धा तास झाला तरी मोबाईल देत नव्हती, फोनवरतीच बोलत होती. आणि हे सगळं पाहत तो मुलगा स्वतः खाली बघायचा आणि वरती बघत तिच्याकडे बघायचा. पण त्या मुलीकडे पाहिल्यानंतर त्या मुलीने अचानक एका कुठल्या पुढच्या समोरच पल्सरवरती, त्या काळ्या पल्सरवरती एक मुलगा उभा होता, त्याला एक आपल्या नजरेने खुणवलं आणि ती मुलगी बोलण्याचा बहाणा करून, बोलायचं नाटक करून पुढे पुढे चालत गेली आणि तो पल्सरवाला जो तिचा साथीदारच होता, त्या साथीदाराच्या पल्सरवरती बसून फरार झाली. हा मुलगा तिच्याकडे फक्त बघतच राहिला. त्याच्या डोळ्यादेखत त्याचा मोबाईल ती मुलगी घेऊन जात होती. हा हे ते बघतच राहिला होता. मित्रांनो, या गोष्टीतून तुम्हाला काय बोध कळाला हे तुम्ही लक्षात घ्या, कारण किती सोज्वळ सुंदर समोरची व्यक्ती असली तरी आपण आपल्याच भानामध्ये राहावं की आपला दुरुपयोग करून कोणाला देऊ नका आणि अशा घटनांपासून तर नक्कीच सावध राहिलं गेलं पाहिजे. तुम्हाला जर आपला चॅनल आवडला असेल आणि चॅनलला जर सबस्क्राईब करायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी प्रेरित होईन. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.